श्री गुरुचरित्र खध्याय चौतिसावा कथासार रुद्राध्याय महात्म्य राजपुत्राला जीवदान गणेशाय नमः सिद्ध नामधारकाला म्हणाला पराशरांनी भद्रसेन राजाला धर्म आणि तारक यांच्या पूर्वजन्माबद्दल सांगितले तेव्हा राजा म्हणाला हे मुने पुत्र प्रधान पुत्र माझा पुत्र व प्रधानपुत्र यांना राजवैभव आणि भोगामविषयी असलेली अनासक्ती पाहून माझ्या मनात यांच्या भविष्याची चिंता उत्पन्न झाली आहे कृपया माझ्या मुलाचे भविष्य सांगा पराशर म्हणाले राजा तू विचारलेस म्हणून सत्य सांगणे मला भाग आहे तुझ्या पुत्राला फक्त बारा वर्षे आयुष्य आहे त्याच्या आयुष्याचे आता केवळ सातच दिवस उरले आहे आठव्या दिवशी त्याला मृत्यू येईल ते ऐकून राजाराणीला धक्काच बसला ती दोघे धाय मोकलून रडू लागली त्यांनी पराशरांना राजपुत्राला धर्माला वाचविण्यासाठी काहीतरी उपाय सांगा अशी कळवळून प्रार्थना केली पराशर म्हणाले राजा घाबरू नकोस भगवान शंकरांना शरण जा त्यांची आराधना कर त्यांच्या रुद्राध्यायरूपी प्रार्थनेचा सतपाठ कर रुद्राध्याय अतिशय पवित्र आहे शिवस्वरूप आहे रुद्राध्याय म्हणजे वेद उपनिषदान से उपनिषदां ने मनुष्य निष्पाप हो तपश्चर्या फलद्रुप होते चारी पुरुषार्थ साध्य होता इह पर कल्याण होते संकटातुन मुक्तता होते अपमृत्यु टो महादेवा ने हा रुद्राध्याय प्रथम ब्रह्मदेवाला संगित जगाचा हितासाठी तो सप्तर्षिन्ना दिला त्यांच्याकडून परंपरेने तो भूलोकी प्रकट झाला राजा जो मनुष्य रुद्राध्याय म्हणून शंकराला अभिषेक करतो त्याचे तेज बल धृती आयुष्य आरोग्य ज्ञान व पुण्य वृद्धिंगत होते रुद्राभिषेकाचे जलतीर्थ म्हणून प्राशन करणाऱ्यांना पूर्वजन्मांतील पातके आणि मृत्यूचे भय राहत नाही आपल्या हातून नकळत एखादे दुष्कृत्य घडले तर रुद्रपाठ करून प्रायश्चित्त घ्यावे रुद्रपाठ करणायांच्या वाटेला यमधर्म कधीच जात नाही रुद्रपाठकाला शिवलोकी सद्गती मिळते म्हणून मी सांगतो तसे कर शंभर विद्वान ब्राह्मणांकडून रुद्राची दहा हजार आवर्तने करवून घे शंकराला अखंड जलाभिषेक कर त्या जलाने तुझ्या पुत्राला स्नान घाल ते तीर्थ त्याला घ्याव्यास दे त्यायोगे तो दीर्घायुषी धुरंधर व कीर्तिवंत होईल त्याने पराशरांनाच रुद्रानुष्ठानाचे पौरोहित्य करण्याची प्रार्थना केली शंभर ब्राह्मण बोलाविले अनुष्ठानास विधिवत प्रारंभ झाला एका पुण्यवृक्षाखाली शंभर कलशांची स्थापना करण्यात आली राजाने संकल्प केल्यावर विप्रजन आवर्तनास बसले शंकरावर अभिषेकाची संततधार धरण्यात आली त्या जलाने राजपुत्राला स्नान घालण्यात आले ते अनुष्ठान सात दिवस अव्याहत चालू होते सातव्या दिवशी अनुष्ठानादरम्यान राजपुत्राला अचानक मूर्छा आली पराशरांनी त्याच्यावर अभिषेकाचे जल शिंपडले व रुद्रपाठ करणाऱ्या ब्राह्मणांनी दिलेल्या मंत्राक्षता त्यावर टाकू लागले राजपुत्राचे प्राणहरण करण्यास आलेले यमदूत त्याच्याजवळही जाऊ शकले नाही त्यांनी टाकलेले सर्व पाश व्यर्थ केले तेवढ्यात अनेक तेजस्वी शिवदूत तेथे धावत आले त्यांनी यमदूतांना मारून पिटाळून लावले राजपुत्र शुद्धीवर आला पराशरांनी संकट टळल्याचे सांगितले ते ऐकून राजाराणीचा जीव भांड्यात पडला लोकांनी मोठा आनंदोत्सव केला राजाने राजसभेचे आयोजन करून महर्षी पराशरांचा व ब्राह्मणांचा थोर सन्मान केला तेवढ्यात नारदाचे आगमन झाले राजाने त्यांचे पूजन व आदरा तिथ्य केले नारद म्हणाले राजा मी कैलासावर गेलो असताना यम वीरभद्राला जाब विचारण्यासाठी आला होता तो तावातावाने म्हणाला वीरभद्रा माझे दूत भद्रसेनपुत्रस धर्म्याचे प्राणहरण करण्यासाठी गेले असताना तुझ्या दूतांनी त्यांना मारून पळविले याचा अर्थ काय वीरभद्र म्हणाला भद्रसेनाने रुद्रविधी केल्यामुळे त्याच्या पुत्राला दहा हजार वर्षे आयुष्य लाभले आहे हे तुला माहीत नाही काय चित्रगुप्ताला विचारल्याशिवाय तू आपल्या दूतांना पाठविलेसच कसे मग त्यांनी चित्रगुप्ताला पाचारण केले तो म्हणाला माझ्यापाशी राजपुत्राच्या नावापुढे आधी बारा वर्षे व त्यापुढे दहा हजार वर्षे आयुष्य अशी नोंद आहे तेव्हा कोठे यमाचे समाधान झाले वीरभद्राची क्षमा मागून तो निघून गेला हे राजा पराशरांच्या कृपाप्रसादाने व रुद्रानुष्ठानाने पुण्यवर्धन होऊन तुझ्या पुत्राने मृत्यूला जिंकले आहे आता काळजी नाही त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे ते ऐकून राजाचे अंतःकरण भरून आले त्याने महर्षी पराशर व ब्रह्मर्षी नारदांना कृतज्ञतेने नमस्कार केला सिद्ध म्हणाला नामधारका श्रीगुरू नृसिंहस्रस्वतींनी दत्त विप्राला व त्याच्या पत्नीला रुद्राक्षे व रुद्राध्याय यांचे महात्म्य सांगितले ते पुढे म्हणाले हे ब्राह्मणा तुझे पुन्हा जिवंत होणे हा रुद्राक्षांचा व रुद्राभिषेक तीर्थाचा प्रभाव आहे